तिकडे त्यांनी ब- पिंपळगावला सूट दिली, चांदवडला सूट दिली किंवा चाचडगावच्या याच्यावरती सूट दिली आणि ती सूट आपल्याला मिळाली पाहिजे ही सगळ्यांची मागणी आहे आणि त्या मागणीबरोबर मी सुद्धा ठामपणे आहे. तुम्ही काही काळजी करू नका.
dindori तालुक्यातील वणी ते saputara रस्त्यावर गुरुवारी सुरू झालेला टोल नाका स्थानिक शेतकरी व आजूबाजूच्या पंचवीस किलोमीटर अंतरावरील ये जा करणाऱ्या गाड्यांना टोलमुक्त केले पाहिजे. चांदवड, चाचडगाव, पिंपळगाव बसवंत येथील टोल नाका ज्या पद्धतीने स्थानिक नागरिकांना मोफत आहे, त्याच धर्तीवर dindori तालुक्यातील शेतकऱ्यांना व स्थानिक नागरिकांना टोल नाक्याचा लाभ मिळावा या प्रमुख मागणीसाठी खासदार भास्कर भगरे यांच्या उपस्थितीत मोठ्या संख्येने शेतकरी पांडाणे टोल नाक्यावर एकवटले होते. यावेळी उपस्थितांसमवेत बैठकही पार पडली. या बैठकीत पांडाणे टोलचे सीईओ श्री जाधव यांनी स्थानिक शेतकरी व रहिवासी यांच्या मागणीचा नक्की विचार केला जाईल असे आश्वासन दिले. या प्रसंगी खासदार भास्कर भगरे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती प्रशांत कड, दत्तात्रय पाटील, चिंदू पाटील, आनंदा चौधरी, बाळासाहेब घडवजे, अंबानेरचे माजी सरपंच संतोष रेहरे, माजी पंचायत समिती सदस्य उत्तम जाधव, प्राध्यापक अशोक बागुल व वणी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील पाटील यांसह स्थानिक शेतकरी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Suresh Surashe, Express News Marathi, Nashik.
साहेब म्हणले की बाबा लेनचं वगैरे ते सॉफ्टवेअर आता नवीन चालू आहे, आपल्याला आम्हालाही बरं पडेल. एक डेलिगेट लेन मधून निघाल तर की बाबा आज आणि पोरं आपली इथली स्थानिक आहेत, त्यांनाही गाड्या ओळखतात, बाबा कुठली पांढऱ्याची गाडी आहे, कुठली याची गाडी आहे. आपलं लोकल लोक असण्याचा फायदा हाच आहे की आम्हाला आयडेंटिफाय होऊ शकतो हा गाडीवाल्याला विनाकारण अननेसेसरी त्रास देऊ नको. आता राहिली गोष्ट सरांनी जे आता मुद्दे सांगितले त्याच्यामध्ये काय आहे की आम्ही जो टोल घेतला त्याचं नोटिफिकेशन किंवा जे आहे त्या स्टँडर्डनुसार आम्ही टोल घेतोय. त्याच्या व्यतिरिक्त जर स्पेशल काय असेल तर तसं खासदार साहेबांना रिक्वेस्ट जे आहे, कारण हे ज्यावर टोल घेतो त्याचा अग्रीमेंट होतो त्यानुसार रेट दिलेले असतात. तर त्याच्यानंतर आम्ही असं सडनली आपण म्हटलं तर ते डायरेक्टली आम्हाला लगेच गोष्टी करता येणार नाही. तुम्ही वाटलं तर ते अधिकारी असतात तर एन एच बरोबर एक मिटिंग लावा तुम्ही बोलवून, समोर आपले ते काही चार लोक आहेत, दोन दिवस जाऊ द्या सोमवारी वगैरे, आणि त्यानंतर मग समोरासमोर. पण काय होतं आता ह्याच्यामध्ये, जसं आता तुमची मागणी तुम्ही तुमच्या ठिकाणी योग्य असं म्हणत नाही की तुम्ही तुमच्या, आम्ही आमच्या ठिकाणी. काय होतं एखादा जी आर असतो किंवा एखादा त्याच असताना तुम्हाला माहिती असेल, समजा एखादा आपल्या टोलवर बोर्ड असतात बघा, पोलीस, आर्मी, अँब्युलन्स, हे काय करतात सरकारी गॅजेट लावतात, ह्या लोकांना तुम्ही दिसलं की सोडायचं, त्याला आम्हाला काय बोलायची गरज नाही पुन्हा. आणि हे जे आपण बोलतोय स्थानिकांचा डिस्काउंट किंवा तुम्ही तुमच्या ठिकाणी असं म्हणत नाही तुम्ही चुकीचं आहे, तुम्ही तुमच्या ठिकाणी योग्य आहे. पण काय होतं गव्हर्नमेंट एखादं सर्क्युलर देतं, त्याच्यावर मी ऍज अ ऑथॉरिटी नाही आहे, म्हणजे एन एच आयचा अधिकारी नाही की ज्याला सर मी माझं मुद्दा आम्ही लेटरमध्ये आजच्या जर मिटिंगचं काय झालं डिस्कशन आम्ही ऑफिशियल.
आपल्याकडे फार गाड्या नाहीये.
जो बाकी चांदवड, पिंपळगाव या परिसरामध्ये गाड्यांचं प्रमाण फार आहे. आपला आदिवासी तालुका आहे, आदिवासी तालुक्यामध्ये गाड्यांचं प्रमाण फार नाहीये आणि कामानिमित्त कामानिमित्त माणूस फार काही हिंडत नाही आणि त्यामुळे पंचवीस किलोमीटरच्या आतील जेवढे बी आमच्या तालुक्यातले ग्रामस्थ आहेत, नागरिक आहेत, या मग याची लाईट व्हेकल, मग कार असेल, जीप गाडी असेल, पिकअप असेल, छोटा हत्ती असेल किंवा आमच्या भागातले जे प्रवासी वाहतूक करणारे काळी पिवळीवाले आहेत, या सगळ्यांना सूट मिळावी ही जी मागणी आहे तीच मागणी मी त्यांना सांगतोय आणि त्या मागणी बरोबर आपण सगळे ठामपणे राहू. त्या ठिकाणी जो टोलवरती काम करणारे कामगार आहे ते पुरुष असले पाहिजे आणि जर आमच्या माता भगिनींना जर तुम्हाला काम द्यायचंय तर त्या ऑफिसमधलं काम किंवा बाकीचं टोल सोडून, टोल वसुली सोडून जे बाकीचं काम असेल ते स्टाफचं काम स्टाफचं काम हे दिलं पाहिजे असं मी या निमित्ताने आपल्या सगळ्यांची मागणी त्यांना सांगतोय.
Yeah.